अरे तुम्ही
चला आम्ही निघतो, चला. अरे मग आहेस ना.
तर thank you so much सर्व प्रेशियस गिफ्टसाठी. आणि तर मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. आणि आज आहे माझा Birthday आणि त्याचा vlog आहे हा. तर छोटासा vlog आहे, तर तुम्ही हा पुरा वॉच करा. आणि ॲक्च्युअलमध्ये हा vlog मी काढला होता, दादाने व्हिडिओ केली आणि ते फनी मुमेंट्स वगैरे झाले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हा एंडपर्यंत वॉच करा. चला हा vlog तुम्ही आता बघा आणि एन्जॉय करा.
त्याला कधी नसते काही.
ए मध्ये मध्ये कशाला येतोस?
vlog बनतोय ना.
तुझ्या घरी गेलो की आम्ही घाई करतो का रे? खोटं बोलू नको.
मोबाईल
वन प्लस माने ना.
हे रोहिता.
अरे
अरे तू कुठं जाणार?
Happy birthday dear Nana.
Happy birthday to
साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं आपकी
अरे
अरे कोणाचा बर्थडे? कोण उचलतोय आणि कोण खातोय यार?
मी चॉकलेट घेतलं घ्या.
तोड.
घे.
एक कोयता
असा कोणतरी एक घरात असला पाहिजे.
तुला नाही तर आम्ही दोघंच घेऊ.
काय?
कॅमेरा बंद.
अरे काय करतोय?
गाय थोडं.
माझी टीव्ही बघ.
मी पहिल्यांदा असं काहीतरी केला.
चल
काय?
नेक्स्ट टाइम केकच्या मध्ये सगळ्यांनी रसगुल्ले घेऊन जायचे. हे काय प्रसाद?
जरा बघू.
सुटत नाही.
भरवू. अरे थांब ना, व्हिडिओ देतोय.
ए उलटी आहे.
बाबू व्हिडिओ करतोय मी,
रसगुल्ला, रसगुल्ला.
हा हा.
बघा तुला माहिती आहे.
नाव काय याचं?
अरे
कियांश, कियांश.
खाली
अरे किती स्लो स्लो रे तुम्ही, स्लॉट सारखे.
हा स्लो मोशनच आहे.
फास्ट फॉरवर्ड कर ना तू.
चल पुढे पडला.
हे ते पडला बघ.
तुला टीका हो त्याला ठेवायचा नाही.
हा अरे हा बघ, ए सगळीकडे उडवतोयस तू.
अरे
हा.
काय
आ
ए दादा, दादा या साईडला, या साईडला
ए, चल
हे काय होतं?
इकडे ये, चल.
हे काय होतं?
ए इकडे ये.
होता ना त्या आशूची मूर्ख. अरे घे ना. अजून आहे पूस
अरे तुम्ही
ना 2 दिवसात.
चला आम्ही निघतो, चला.
बघा
ए घे
हा
शुभम
तुझा बर्थडे गिफ्ट घेऊ भाई.
जत्रेचा ब्लॉग कधीपासून येतो? जत्रेचा ब्लॉग कधीपासून येतोय?
ए घे या.
राबडी मलाई.
सगळ्यांनी या.
बस.
ए दाढी
असं हे असं
जाडी कोण बोलला? जाडी कोणाला बोलला?
नाही हा तू फोटो थांब जरा आता.
का आला?
कोण जाडी?
साडी.
कोण दाढी? ए, कोण दाढी?
ना.
अरे मग आहेस ना.
काय होतं हागायला आली? काय होतं हागायला आली?
ए यार, ए, सगळ्यांनी या, सगळ्यांनी.
तो मानसीला खायला घाल ना.
जा ना. नको ए. काय
जाऊन द्या.
चॉईस चांगली.
तर thank you so much सर्व प्रेशियस गिफ्टसाठी. आणि हे बघा, सर्व गिफ्ट ते तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो बा. फॉर एव्हरीथिंगसाठी thank you so much. आणि तुम्हाला हा बड्डेचा vlog म्हणजे असा जास्त मोठा नाही आहे, थोडा छोटाच आहे. हा बड्डेचा vlog तुम्हाला कसा वाटतो तुम्ही कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. vlog Shubham 918ला फॉलो करा. चला बाय बाय. इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. Bye bye.